नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे अपना कानून या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला विषय आहे, मागील वर्षी म्हणजेच 2024 रोजी घाटकोपरमध्ये मोठी होर्डिंग दुर्घटना झाली. या दुर्घटनेत 17 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूस कारणीभूत जे जबाबदार होर्डिंग घटना ठरली आणि यापेक्षाही मोठी दुर्घटना होऊ शकली असती, पण सुदैवाने ही घटना घडली नाही. ते खूप मोठं नशीब आमच्या घाटकोपरवासियांचं. तर या होर्डिंग दुर्घटनेमध्ये खरे जबाबदार कोण? तर यामधील जी तक्रार नोंद झाली, जे आरोपी होते त्यांना आज सर्व आरोपी जामिनावर मुक्त झालेले आहेत. तर यामध्ये खरं जबाबदार कोण आहे? जे होर्डिंग अनधिकृत होर्डिंगची जी बांधणी झाली होती, त्याची जी साईज होती ती साईज खूप मोठी होती आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ती होर्डिंग धोकादायक होती. आणि हे असे असताना सुद्धा ते आरोपी जामिनावर यांची मुक्तता होते. तर आपल्याला काय वाटतं की कुठेतरी सरकारी पक्ष यामध्ये कमजोर ठरलेला आहे का, की हे सिद्ध करण्यामध्ये की ती जी होर्डिंग पडली ती जे डस्ट स्टोम आलं होतं, म्हणजे जे वादळ आलं होतं, ते वादळ होतं की ती जोरात हवा आली त्यामुळे ते पडलं, हे नक्की काय घडलं असेल? तर हे आपण कमेंटद्वारे सूचित करावं, कमेंट करावी की नक्की काय आहे. माझ्या मते तर हे वाटतं की जी होर्डिंग बनवण्यात आली ती जर योग्य रीतीने बनवण्यात आली असती तर ही घटना घडली नसती आणि निर्दोष निष्पाप जीव गेले नसते. तर केवळ आणि केवळ निष्काळजीपणा यामुळे आणि अनधिकृत जे होर्डिंग बांधण्यात आलं होतं यामुळे तर सरकारी पक्षकाराने हे सिद्ध केलं पाहिजे होतं आणि आरोपींना या जामिनावर मुक्त होतील याविषयी विरोध केला पाहिजे होता. कारण हे आरोपी जे आहेत त्यांनी त्यांच्याद्वारे जी होर्डिंग बांधण्यात आली होती ती अनधिकृत होर्डिंग होती. तिचं मोजमाप जे होतं ते खूप जास्त होतं. 80 बाय 120 फुटाचं जे भव्य होर्डिंग होतं त्या होर्डिंगमुळे आणि जी हवा आली ते त्यावेळेस ज्या हवेच्या झोतामुळे ते होर्डिंग ते झेलू शकलं नाही आणि त्याचं जे बांधकाम होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं. तर यामध्ये नक्की दोषी कोण आहे आपण कमेंटद्वारे कळवा. यामध्ये आपल्या सर्वांच्या समोर ही गोष्ट स्पष्ट झाली पाहिजे आणि जे सरकारी पक्षकार आहेत, सरकारी पक्ष आहे, त्यांना एक आरसा आपल्या कमेंटद्वारे दिसेल की नक्की काय आहे. मला वाटतं आपले घाटकोपरकर जे असतील त्यांनी नक्की कमेंट करावं की या घटनेस नक्की कारणीभूत कोण आहे आणि दोषींना जामिनावर मुक्त करणं हे कितपत योग्य आहे. जर ते आरोपी जामिनावर मुक्त झाल्यानंतर फरार झाले तर यास जबाबदार कोण?